शिरपूर शहरातील करवण नाकाजवळ असलेल्या आर सी पाटील एज्युकेशन सोसायटीचे फार्मसी कॉलेज येथील एस एम पाटील मेमोरियल हॉलमध्ये तीन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजच्या सुमारास पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभार्थी मेळावा व महाआवास अभियानांतर्गत पुणे येथील लाभार्थी मेळावा व महाआवास राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण व यशस्वीरित्या घरकुलाचे बांधकाम पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलाची चावी वाटपाचा कार्यक्रम आमदार काशिराम पावरा यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. केंद्रीय मंत्री ग्रामविकास, कृषी व विकास कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते व मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभार्थी मेळावा व महाआवास अभियानांतर्गत पुणे येथे आयोजित लाभार्थी मेळावा व महाआवास राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. अनुसार शिरपूर पंचायत समितीने सदर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी महाआवास अभियानांतर्गत यशस्वीरित्या घरकुलाचे काम पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलांच्या चावी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. तर या योजनेअंतर्गत सर्वात जास्त प्रस्ताव सादर करणाऱ्या आदर्श ग्रामसेवकांच्या, सर्वात जास्त घरकुलांची कामे पूर्ण करणाऱ्या अभियंत्यांच्या व या योजनेअंतर्गत संगणकीय कामकाज करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गट विकास अधिकारी प्रदीप पवार यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विकास प्रकल्प कार्यालयाचे सी डी पी ओ निकम यांनी केले.
आपल्या महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान आवास योजना ग्रामीण लाभार्थी मेळावा व महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण होत आहे. तर आपल्या या शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं सत्कार करणं, अभिनंदन करणं या दृष्टिकोनातून आपली पंचायत समितीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे निर्णय घेत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी आपल्या तालुक्यामध्ये बघा, आधी आमच्या आदिवासी क्षेत्रामध्ये फिरत असताना सगळ्यांचे घर कुडाचे राहायचे. आता आदिवासी क्षेत्रामध्ये फिरत असताना सगळ्यांचे घर बांधलेले दिसत आहे, पक्के घर दिसत आहे. हे कशामुळे दिसत आहे की राज्य सरकार, केंद्र सरकार हे आपल्या गरीब लोकांसाठी एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे पक्के घर बांधण्यासाठी आपल्याला मदत झालेली आहे. तर आपण सगळ्यांनी प्रत्येक गावामध्ये जसे ज्यांना ज्यांना चाबी मिळालेली आहे त्यांनी तर त्यांना मी धन्यवाद देतो की आपण खूप चांगलं काम केलं की वेळेच्या अभावी आपण चांगलं घरकुल बांधून घेतलं आणि स्वतःची चाबी या कार्यक्रमामध्ये आपल्याला मिळालेला आहे. जे राहिले लाभार्थी असतील त्यांनी सुद्धा सगळ्यांनी बांधून घ्यावं आणि आपलं घरकुल लवकरात लवकर बांधून आपण तिथे राहायला गेलं पाहिजे. आणि सगळे ग्रामपंचायत ग्रामसेवक असतील मी सगळ्यांना धन्यवाद देतो, आपण चांगलं काम करताय.
पुढच्या भविष्यामध्ये असेच आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये आपल्याला काम करायचे आहे. तर मी आपल्या आपल्याला सांगेन, आपल्या तालुक्यामध्ये सगळे विभागामध्ये चांगले अधिकारी आपल्याला मिळालेले आहेत. मी ते विचार केला की लोकप्रतिनिधी चांगले असतात तर अधिकारी बी चांगले राहतात असं मला दिसलं आजपर्यंत. त्या दृष्टिकोनातून चुकलं त्याला चुकलं म्हटलं पाहिजे, उगाच कुठेतरी त्रास देणं हे बी बरोबर नसतं. आणि त्या दृष्टिकोनातून चुकीचं काम कुठे घडत असेल ते सुद्धा काढणं आपलं काम आहे. कुठे चुकीचं काम होत असेल त्याला दुरुस्त करण्याचं काम आपलं आहे आणि जो चांगलं काम करत असेल त्याला शाबासकी देण्याचं बी काम आपलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून का आपल्या तालुक्याचा विकास आणखी चांगला करूया.